तर मित्रांनो, उपाशी राहून मोठं शिक्षण घेऊन, उपाशी राहून मोठं शिक्षण घेऊन संविधान पुस्तक लिहिलं, आंबेडकर भारताचं भलं झालं किंवा आंबेडकर भारताचं भलं केलं. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोण आहेत किंवा संविधान एक पुस्तक काय आहे हे तुम्हाला सांगायची काही गरज नाही, तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. त्यामुळं न बोलण्याऐवजी डायरेक्ट कवितेला चालू करतो. उपाशी राहून मोठं शिक्षण घेऊन, उपाशी राहून मोठं शिक्षण घेऊन संविधान पुस्तक हे लिहिलं, ओ संविधान पुस्तक हे लिहिलं, ओ आंबेडकर भारताचं भलं केलं, ओ आंबेडकर भारताचं भलं केलं. तुमच्यासारखे पुरुष भारती जन्मी आले, तुमच्यासारखे पुरुष भारती जन्मी आले, विरोधकांना वाईट वाटलं, ओ विरोधकांना वाईट वाटलं, अहो आंबेडकर भारताचं भलं झालं, अहो आंबेडकर भारताचं भलं केलं. तुम्ही नसते आंबेडकर आम्हा म्हणले असते झाडू मार, तुम्ही नसते आंबेडकर आम्हा म्हणले असते झाडू मार, नव्हती मुभा तू कायला र, ओ नव्हती मुभा तू कायला र, अहो आंबेडकर भारताचं भलं केलं, अहो आंबेडकर भारताचं भलं केलं. उपाशी राहून मोठं शिक्षण घेऊन, उपाशी राहून मोठं शिक्षण घेऊन संविधान पुस्तक हे लिहिलं, ओ संविधान पुस्तक हे लिहिलं, अहो आंबेडकर भारताचं भलं केलं, अहो आंबेडकर इंडियाचं भलं केलं. भारताचं सोनं केलं तुम्ही आम्हा सोडून गेलं, भारताचं सोनं केलं तुम्ही आम्हा सोडून गेलं, काही आम्ही पाप केलं, ओ काही आम्ही पाप केलं, सांगा ना तुम्ही परत का नाही आलं, अहो आंबेडकर भारताचं भलं झालं, अहो आंबेडकर भारताचं भलं केलं. उपाशी राहून मोठं शिक्षण घेऊन, उपाशी राहून मोठं शिक्षण घेऊन संविधान पुस्तक हे लिहिलं. हो संविधान पुस्तक हे लिहिलं. अहो आंबेडकर भारताचं भलं केलं. अहो आंबेडकर भारताचं भलं केलं. तुम्ही जेव्हा गेले, तुम्ही जेव्हा गेलं रानमाळ दुखावलं. तुम्ही जेव्हा गेलं रानमाळ दुखावलं. मूक प्राणी रडवलं. हो मूक प्राणी रडवलं. अहो आंबेडकर भारताचं भलं केलं. अहो आंबेडकर भारताचं भलं केलं. तुम्ही या परत दिलं ते नाही सरत. तुम्ही या परत दिलं ते नाही सरत. तुमचे वाचून झालं, तुमच्या वाचून सून झालं. हो तुमच्या वाचून सून झालं. अहो आंबेडकर भारताचं भलं झालं. अहो आंबेडकर भारताचं भलं केलं. उपाशी राहून मोठं शिक्षण घेऊन, उपाशी राहून मोठं शिक्षण घेऊन संविधान पुस्तक हे लिहिलं. हो संविधान पुस्तक हे लिहिलं. अहो आंबेडकर भारताचं भलं केलं. अहो आंबेडकर भारताचं भलं केलं. तुम्ही जर परत आले वागतील हे भले भले, कुठं पळतील हा राम साले. हो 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 कुठं पळतील हा राम साले. अहो आंबेडकर भारताचं भलं झालं. अहो आंबेडकर भारताचं भलं केलं. उपाशी राहून मोठं शिक्षण घेऊन, उपाशी राहून मोठं शिक्षण घेऊन संविधान पुस्तक हे लिहिलं. आओ संविधान पुस्तक हे लिहिलं. अहो आंबेडकर भारताचं भलं झालं. अहो आंबेडकर भारताचं भलं झालं. अहो आंबेडकर भारताचं भलं झालं.